हॅलो गाईज, आपण आता बघणार आहोत 11 acre property, Malshej hill property, Murbad. हा जो पूर्ण प्लॉट लागलेला आहे, हा बघू शकतो. टार रोड इथे आहे. रोडचं देखील काम चालू आहे. नॅशनल हायवेपासून साधारणतः 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर हा प्लॉट असणार आहे. 11 एकर रिसेल प्लॉट आहे. बघू शकता, इथे रिव्हर, साधारण नदी 100 ते 150 मीटर अंतरावर रिव्हर आहे. रिव्हरचं पाणी आपण घेऊ शकतो. बघू शकतो आतमध्ये प्लॉटची एंट्री आपण. 11 एकरचा टेबल हा प्लॉट आहे. एकदम टेबल लँड आहे. बघू शका, आतमध्ये पूर्ण असा टेबल प्लॉट. 11 एकरची ही प्रॉपर्टी साधारणतः मुरबाडपासून 13 ते 14 किलोमीटर अंतरावर आहे. नदीच्या साधारण 150 ते 200 मीटर अंतरावर टार रोड टच ही प्रॉपर्टी आहे. बघू शकता तुम्ही, आजूबाजूला सगळे फार्म हाऊस एरिया आहे. 11 एकरचा हा सुंदर असा प्लॉट आहे मित्रांनो, टेबल प्लॉट. बघू शकता, कस्टमरसुद्धा प्लॉटला व्हिजिट करत आहे. 11 एकरचा हा प्लॉट, सुंदर असा प्लॉट. लाईटची सुद्धा सुविधा आहे. 100 मीटर अंतरावर नदी आहे. बघू शकता, table plot, tar road touch plot. National हायवेपासून 2 ते 3 किलोमीटरच्या आत प्लॉट आहे. पूर्ण जागेला फेन्सिंग केलेली आहे. सुंदर असं प्लॉट आहे. लाईटची सुद्धा सुविधा आहे. 11 एकर रिसेल प्लॉट, फार सुंदर असा प्लॉट आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण टेबल असा प्लॉट आहे. छान.
मालक मला कधी पण बोलणार, बिंदास दाखवची. ओके, बोल.